लोकसभेत आज विविध विभागांच्या अनुदान मागण्यांवर चर्चा होऊन गिलोटीन पद्धतीनं त्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी कृषी विभागाशी संबंधित चर्चेला उत्तर दिलं. गेल्या 10 वर्षात सरकारनं कृषीविषयक योजना आणि कामांसाठी 10,00,756 कोटी रुपयांची तरतूद केल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या 10 वर्षात ही तरतूद केवळ 1.5 लाख कोटी इतकीच होती, असं ते म्हणाले. सरकारनं 10 वर्षात 75 कोटी 74 लाख मेट्रिक टन धान हमी भावानं घेतलं आहे. या 10 वर्षात कृषी उत्पादनातही लक्षणीय वाढ झाली आहे, असं ते म्हणाले. शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र देण्यात आलं आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
लगातार अन्न का उत्पादन, फलों का उत्पादन, सब्जियों का उत्पादन लगातार बढ़ता जा रहा है और केवल उत्पादन नहीं, उत्पादकता भी बढ़ रही है. किसान को मजबूत बनाने के लिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में उत्पादन बढ़ाने का काम हो रहा है और उत्पादन बढ़ाने के लिए एक नहीं अनेकों प्रयास किए गए हैं. नई किस्में बीज की पिछले 10 सालों में 2900 नई किस्में बीजों की जारी की गई है. 2900 नई किस्में. ये बीज जलवायु अनुकूल है, ये बीज रोग प्रतिरोधक क्षमता रखते हैं, इनमें से कई बायोफोर्टिफाइड है. ग्राउंड लेवल क्रेडिट 14-15 तक केवल 8,45,000 करोड़ थी, जिसको बढ़ा के मोदी जी के नेतृत्व में 23-24 में 25,49,000 करोड़ कर दी गई. ये निवेश खेती में हुआ माननीय अध्यक्ष महोदय.
जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित झालेल्या चर्चेला उत्तर देताना केंद्र सरकारनं जलजीवन अभियानाअंतर्गत सुमारे 15.5 कोटी ग्रामीण घरांमध्ये नळानं पाणी पुरवठा केल्याचं जलशक्ती मंत्री CR Patil यांनी सांगितलं. देशातल्या 5 लाख गावांमधल्या 25 लाख महिलांना पाण्याची गुणवत्ता तपासण्याचं प्रशिक्षण दिलं असून गुणवत्ता चाचणी किटही दिली असल्याचं ते म्हणाले. स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठ्यामुळे ग्रामीण भागात दरवर्षी 1,36,000पर्यंत ते बालमृत्यू थांबवण्यास मदत झाल्याचं एका अहवालात म्हटलं आहे. या उत्तरानंतर जलशक्ती मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. त्याआधी विरोधी पक्ष सदस्यांनी जलजीवन अभियानाचा वेग कमी असल्याबद्दल टीका केली. तसंच केंद्र सरकारकडे पूर आणि दुष्काळ स्थितीचं व्यवस्थापन करण्यासाठी काहीही योजना नसल्याची टीका विरोधी पक्ष सदस्यांनी केली. सरकार देशात टीबी निर्मूलनासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी लोकसभेत सांगितलं. अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंत 6 कोटींहून अधिक लोकांची तपासणी आणि रोगांचं निदान झाल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व चर्चा झाल्यानंतर अध्यक्षांनी गिलोटीनच्या आधारे अनुदानाच्या मागण्या मंजूर करून घेतल्या. त्यानंतर सभागृहाचं कामकाज सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं.